तर साताऱ्यातल्या कराडमध्ये मंत्री जयकुमार गोरे यांनी माजी विधान परिषद सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांच्यावर नाव न घेता टीका केली आहे. सुरुवात तुम्ही केली होती पण नियतीनं तुमचा शेवट केला अशी टीका गोरेंनी केली आहे. गेल्या आठवड्यामध्ये फलटणमध्ये माजी विधान परिषद सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांचे बंधू संजीव राजे नाईक निंबाळकर यांच्या घरावरती जवळपास तीन ते चार दिवस छापे टाकण्यात आले होते. या छाप्याचे सत्र पूर्ण झाल्यानंतर रामराजे नाईक निंबाळकरांनी त्यांच्या सोशल मीडियाच्या स्टेटसला सुरुवात तुम्ही केली पण याचा शेवट मीच करणार असं स्टेटस ठेवलं होतं. त्याला उत्तर देताना जयकुमार गोरेंनी रामराजे नाईक निंबाळकरांवर टीका केली आहे आणि काही दिवसांपूर्वी एक स्टेटस जोरदार व्हायरल झालं, सुरुवात तुम्ही केली होती पण नियतीनं तुमचा शेवट केला असा टोला लगावलाय. निंबाळकरांचं नाव न घेता हा टोला लगावण्यात आलाय.
अनेकांनी मला त्रास दिला, अनेकांनी मला, आपण सगळ्यांनी अनुभवले. म्हणजे ही निवडणूक व्हायच्या आधी अगदी महिनाभर जयकुमार गोरेवर गुन्हा दाखल करून आत टाकता येते का ह्याचा प्रयत्न केला होता, पण परमेश्वराने नीतीनं न्याय दिला. आपण सगळ्यांनी बघितलं आणि नीतीनं शिकवले. एक पोस्ट वाचली बघा आणि खूप व्हायरल झाली की आता सुरुवात तुम्ही केली, शेवट मी करणार. अरे सुरुवात तुम्ही केली होती आणि नियतीनं तुमचा शेवट केला आहे.